नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा बाजारभाव, कांद्याचा बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण काल सोलापूर मार्केटमध्ये जाऊन जो कांद्याचा लिलाव होतो आपण लाईव्ह आपल्या या युट्यूब चॅनलवरती दाखवलेला आहे आणि याचा जो फायदा भरपूर शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. थेट आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती घरी बसल्या बसल्या आपल्याला यू जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो कांद्याचा लिलाव होतो तो डायरेक्ट लाईव्ह बघितलेला आहे. भरपूर शेतकरी याचा काल व्हिडिओ बघितलेला आहे. तर तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला पण लाईव्ह व्हिडिओ वगैरे बघायचा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत आपण सोमवारी आणि मंगळवारी लाईव्ह जाणार आहे, तर त्याकडे तुम्ही चॅनलला प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक आहे, फक्त एकशे ऐंशी गाड्याची आवक आहे. आवक मात्र दीडशे प्लस कंटिन्यू तीन दिवस चाललेला आहे असंच. तर बघूया आजच्या या आवकमुळे आपल्या या कांद्यावर काय परिणाम आहे ते व्हिडिओ पूर्ण बघा.
आलं सदोतीस, साडे सदोतीस, अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, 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 अच्छा माल, एकोणचाळीस, फुल क्वालिटी, एकोणचाळीस, वैष्णवी, एकोणचाळीस, क्वालिटी आहे, अच्छा माल आहे, एकोणचाळीस, सव्वा एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, चार हजार, चार हजार, एकदम, चार हजार, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार रुपये, चार हजार पच्चीस, चार हजार पच्चीस, पच्चीस, चार हजार पचास, चार हजार पचास रुपये, चार हजार पचास, चार हजार पचास. कोण चार क्वालिटी आहे. चार हजार पचास,
एकोणचाळीस को रुकी थी कि नहीं? चार हजार पचास तक लगा अपन.
क्वालिटी कलर है. चार हजार पचास, एक्केचाळीस, एक्केचाळीस सौ रुपये सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार, एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, तेहतीस सौ रुपये, तेहतीस सौ रुपये. चला अला पस्तीस, सव्वा पस्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस, साडे सदोतीस, सदोतीस सौ रुपये. कोण आहे मालदिनी? मालक कोण आहे? सदोतीस, सदोतीस सौ रुपये. भाऊ अरे सदोतीस, अडतीस, साडे अडतीस, चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार दस, चार पच्चीस, चार हजार पच्चीस, चार हजार पच्चीस एस एल बी. अरे पस्तीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, सदोतीस, साडे सदोतीस, अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस सौ रुपये, एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस सौ रुपये, एकोणचाळीस, एकोणचाळीस सौ रुपये, एकोणचाळीस, एकोणचाळीस कोण आहे मालधनी? एकोणचाळीस,
पस्तीस
पस्तीस, छत्तीस, सदोतीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, पौणे अडतीस, अडतीस, अडतीस सौ रुपये, अडतीस, सव्वा अडतीस, सव्वा अडतीस, सव्वा अडतीस सौ रुपये, सव्वा अडतीस, सव्वा अडतीस सौ रुपये, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस सौ रुपये, साडे अडतीस,
चला बारा बेटा बारा.
साडे अडतीस,
चला बारा.
साडे अडतीस, बराबर, साडे अडतीस,
चला बरोबर.
साडे अडतीस, साडे अडतीस पच्चीस, छब्बीस, साडे छब्बीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, तीन हजार, तीन हजार पच्चीस, पचास, तीन हजार पचास, तीन हजार पचास, एकतीस, एकतीस सौ रुपये याठी.
हो.
अरे तीन हजार एकतीस बत्तीस साडे बत्तीस तेहतीस साडे तेहतीस चौतीस चौतीस साडे चौतीस पस्तीस साडे पस्तीस प्लस साडे पस्तीस प्लस साडे पस्तीस सौ रुपये छत्तीस प्लस छत्तीस प्लस छत्तीस तो सव्वा छत्तीस साडे छत्तीस प्लस साडे छत्तीस प्लस साडे छत्तीस जाने प्लस साडे छत्तीस प्लस साडे छत्तीस सौ रुपये सर्व.
अढ़ाई सौ, तीन सौ, हजार, ग्यारह, बारह, तेरह.
अरे तेरा पंधरा सोळा साडे सोळा साडे सोळा साडे सोळा सतरा सतरा सौ रुपये सतरा सौ रुपये छोटी.
तर शेतकरी मित्रांनो, आताच आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे आणि आजचा जो बाजारभाव आहे तर मॅक्झिमम सात सत्तेचाळीसशे रुपयेपर्यंत आजचा बाजारभाव आहे आणि जो सरासरी बाजारभाव आहे ते त्रेचाळीसशे ते चार हजार रुपये दरम्यान आहे. तर चांगलाच बाजारभाव आपल्या शेतकऱ्यांना भेटत आहे आणि शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये ही जी वाढ आहे ती कायम राहणार आहे. फक्त तुम्ही आपला जो कांद्याचा जो साठवण आहे ते हळूहळू करून तुम्ही मार्केटमध्ये घेऊन जावा, जेणेकरून भाव स्थिर राहील. तुम्ही एकाच टायमाला अगर कांदा मार्केटमध्ये घेऊन गेला तर भाव पडण्याची शक्यता आहे. जेवढं आवक वाढेल तेवढी भाव घसरण व्हायची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही आवक वाढवू नका, आवक स्थिर ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ वगैरे बघायचा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.